सुधागड तालुक्यात शिवसेना उबाठा गटाला जोरदार फटका दिवसेंदिवस बसत असून सुधागड तालुक्यातील प्रमुख उबाठाचे पदाधिकारी, प्रमुख नेते मंडळी, शेकडो कार्यकर्ते बाळासाहेबांची शिवसेना म्हणजेच शिवसेना शिंदे गटात प्रवेश करत असून दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी मंत्रालय मुंबई येथील शिवसेना बाळासाहेब भवन येथे उबाठा गटाला रामराम करत शिवसेनेची खरी निशाणी धनुष्यबाण हाती घेऊन मंत्री भरतशेठ गोगावले, मंत्री संजय राठोड, आमदार महेंद्रशेठ दळवी, आमदार महेंद्रशेठ थोरवे, दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत व त्यांच्या शुभ हस्ते उबाठाचे उपजिल्हा संघटक राजेंद्र राऊत, युवासेना माजी जिल्हा प्रमुख सचिन डोबले, युवासेना जिल्हा समन्वयक आशिष यादव, युवासेना तालुका प्रमुख नंदेश पालांडे, युवासेना तालुका सरचिटणीस निखिल खामकर, शेकापचे नेते नरेश शिंदे, शिवसेना उपशहर प्रमुख रोहन राऊत, मनसे शहर प्रमुख जयेश चव्हाण, शिवसैनिक प्रवीण खरिवले, कुंभारशेत ग्रामपंचायत सदस्य ऋषाली प्रवीण खरिवले, कुंभारशेत ग्रामपंचायत सदस्य शेखर पाटील, मुंबई उपशाखा प्रमुख अजित शेलार, शिवसैनिक नरेश इंदुलकर, अक्षय दळवी, साहिल कापसे, रासल ग्रामपंचायत उपसरपंच दुर्गा वसंत दळवी, अतिश कापसे, रासल ग्रामपंचायत सदस्य मोहन खाडे, रासल शाखा प्रमुख मनोज खाडे, उपशाखा प्रमुख नितेश खाडे, शिवसैनिक सिद्धेश सुर्वे, दत्ता सिरके, राकेश सावंत, अडुळसे ग्रामपंचायत माजी सरपंच शरद फोंडे, कुंभारशेत आदिवासीवाडी विजय वाघमारे, ज्ञानू यादव, महेंद्र हिलम, कुंभारशेत ग्रामपंचायतमधील संतोष भगत, नेनवली ग्रामपंचायतमधील अनिकेत पडवल आदींसह शेकडो उबाठा शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. त्यामुळे सुधागड तालुक्यातील उबाठा गटातील प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते मंडळी दिवसेंदिवस शिंदे गटात प्रवेश करतानाचे चित्र असून उबाठा गट तालुक्यात नामशेष होण्याच्या मार्गावर असून सुधागड तालुक्यात शिवसेना शिंदे गट बळकट होत तालुक्यात उभारी घेत आहे. तसेच शिवसेना शिंदे गट अधिकाधिक बळकट करण्यासाठी उपजिल्हा प्रमुख अनुपम कुलकर्णी, सुधागड तालुका प्रमुख रवींद्र देशमुख, नगरसेवक सचिन जवके, युवासेना जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, विधानसभा प्रमुख संदीप दबके हे विशेष मेहनत घेत असून यांच्या प्रयत्नांनी हा प्रवेश सोहळा संपन्न झाला.
मी आज पहिला पाली तालुक्यातील गणरायाला नमस्कार करतो. आज मंगळवारचा दिवस आहे. पालीचा बल्लालेश्वर हा बरेच दिवस आम्हाला प्रसन्न होतोय, आता परत प्रसन्न झाला आहे. आणि तिथले आमचे जुने सहकारी राजेंद्र राऊत आणि त्यांच्याबरोबर असणारे असंख्य इतर पदाधिकारी, युवासेना असतील, शिवसेनेचे, या उबाठाच्या याच्यातून आज शिवसेनेमध्ये त्यांनी जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. आमच्या समेत आमचे सहकारी मित्र आमचे राठोड साहेब, आमचे आमदार थोरवे, आमचे जिल्हा प्रमुख प्रमोद शेठ आणि यांच्या उपस्थितीमध्ये आज हा पक्षप्रवेश होतोय. मी त्यांचं पहिल्या प्रथम सहर्ष स्वागत करतो.
अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की तुम्ही आजपासून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती जो विश्वास ठेवून आज आपल्या या शिवसेनेमध्ये जो काय पक्षप्रवेश केलेला आहे त्याबद्दल तुम्हाला परत धन्यवाद, अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुधागड तालुक्यामध्ये मी स्वतः शिवसेनेचा अनेक वर्ष एकोणीसशे शहाण्णव पासून काम करतोय. शिवसेनेचा तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, ग्राहक संरक्षण कक्ष असेल किंवा वेगवेगळ्या समित्यांवर कामं केलेली आहे त्याच्यापूर्वी. आणि माझ्यासोबत आज शिवसेनेचे युवा सेनेचे जिल्हा उप जिल्हाधिकारी सचिन ढोबळे असतील, जिल्हा समन्वयक असणारे आमचे आशिष यादव असतील, रासळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंच दुर्गाताई आहेत, कुंभारशी ग्रामपंचायतीचे आमचे सदस्य पाटील आणि खरिवलेताई आहेत आणि अन्य सगळे मंडळी, विशेषतः मनसेमधून आलेला आमचा चव्हाण आहे, शरद मोंडे आहेत, नंद याचा युवा सेनेचा तालुका अध्यक्ष नंदेश पालांडे आहे, त्यांच्यासोबत शेका पक्षाचा नेता असणारा नरेश शिंदे आहेत, पाली शहराचे युवा सेनेचे विक्रम विका विकी खामकर आहेत आणि त्याच्याशिवाय शिवसेनेचे उपशहर प्रमुख असलेले रोहन राऊत आणि सर्वच पदाधिकारी यांनी आज आणि रासळ ग्रामपंचायतीमधील अनेक सदस्य, ग्रामपंचायतीचे सदस्य मोहन खाडे आहेत, तिथले शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आणि तालुक्यातील काही प्रमुख लोकांनी आज आम्ही इथे बाळासाहेब भवनमध्ये शिवसेना शिंदे साहेबांसोबत प्रवेश केलेला आहे. आमच्या तालुक्याचे तालुका प्रमुख रवींद्र देशमुख असतील, संजय म्हात्रे आहेत, अनुपम कुलकर्णी आहे, त्याच्यानंतर संदीप दत्ते, या सगळ्यांनी आम्हाला मधल्या काही महिन्यापासून सूचना केली होती की बाबा तुम्ही आमच्यासोबत काम करा. सुधागड तालुक्यामध्ये शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेली शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या माध्यमातून संघर्ष होत होता आणि दोन वेगळे भाग राहिल्यामुळे कोण एक ताकदीने काम करू शकत नव्हतं. आणि सध्या लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक झाली त्यावेळी आम्ही अनेक पदाधिकारी पूर्वीपारप्रमाणे काम करत असताना सुद्धा कार्यकर्त्यांकडे हल्ली दुर्लक्ष करण्याचं काम रायगडमधल्या मंडळींकडून आणि जे त्या आमच्या विभागाचे नेते समजतात पदाधिकारी यांच्याकडून चालू आहे. तर त्यांचे काही कामं असली, विषय असले, विकास कामं असली तर आज ती होऊ शकत नाहीये किंवा छोटे छोटे गावातल्या अडचणी असतात त्यावेळी आपण त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून मदत करू शकत नाही. ही जेव्हा खंत वाटली आणि कार्यकर्त्यांचा दबाव वाढायला लागला की आपल्याला कुठल्या तरी एक योग्य भूमिका घेतली पाहिजे, त्यावेळी साहजिकपणे आम्ही वर्षानुवर्ष शिवसैनिक म्हणून काम करत असताना आणि धनुष्यबाणासोबत काम करत असताना त्याच धनुष्यबाणासोबत एकदा काम करूया असा आम्ही निर्णय घेतला. आणि त्यामुळे सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि रायगडचे आमचे नेते आणि मंत्री असणारे भरतशेठ गोगावले साहेब, रायगडचे पेण विधा अलिबाग मतदारसंघाचे आमदार आणि रायगडचे खऱ्या अर्थाने नेते असणारे महेंद्र शेठ दळवी, महेंद्र थोरवे या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली रायगडमध्ये पुन्हा एकदा ह्या माध्यमातून काम करतोय आणि शिवसेना शिंदे ह्या गटात येण्यापेक्षा आमच्या मूळ शिवसेनेकडे परत आलो ही अशी आमची भावना आहे. आज या माझ्या प्रवेशाचे संजय राठोड साहेब मंत्री सुद्धा उपस्थित होते. या सगळ्यांना धन्यवाद देतो की आपण आम्हाला प्रवेश दिलात आणि काम करण्याची येणाऱ्या काळात संधी देणार आहे. येणाऱ्या काळात सुधागड तालुक्यात अनेक विकास कामांचे प्रश्न आहेत, त्याच्याबद्दल आम्ही त्यांना कल्पना दिली आणि भरत शेठ आणि महेंद्र शेठ दळवी यांनी शब्द दिलेला आहे की जी विकास कामं प्रलंबित आहेत आणि कार्यकर्त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या निश्चितपणे सोडवू. त्यामुळे त्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझ्यासोबत जे काही प्रमुख कार्यकर्ते आज इथे उपस्थित आहेत त्या सगळ्यांना पण धन्यवाद देतो की त्यांनी माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माझ्यासोबत सगळेजण आले आणि येणाऱ्या काळात सुधागड तालुक्यात फार मोठ्या प्रमाणावर शिवसेनेचे कार्यकर्ते शिवसैनिक हे शिवसेनेमध्ये ह्या प्रवेश करणार आहेत. त्यांनाही आवाहन करतो की त्यांच्या विकासाच्या ज्या काही अडचणी असतील त्या आम्ही राहून देणार नाही. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.